पुन्हा नवऱ्याने म्हणा, अगं जेवायला वाढ. हॅ हॅ हॅ. कमान अशी करीत ईश्वरीच ऐकू. पुन्हा नवरा म्हणला, अगं चहा तरी दे कमीत कमी. पुन्हा हॅ हॅ हॅ. अहो ते यायच्या माझ्या घरी मोर्चा काढायला, तसं करू नका. तर नामस्मरण करायचं कधी, टाळी वाजवायच्या कधी? ज्यावेळेस आपण कीर्तनात आहोत, ज्यावेळेस खरंच आपण हरिपाठ घेतोय, त्यावेळेस आपण मन लावून टाळी वाजवली पाहिजे. विठ्ठला विठ्ठला. आज सत्य परिस्थिती की आज प्रत्येक घराघरामध्ये वाद आहे आणि त्या वादामुळे दोन कुटुंब वेगळे होत आहेत. पण अहो यात नवल नाही की दोन कुटुंब वेगळे होत आहेत, परंतु दोन एका परिवारातले दोन व्यक्ती सुद्धा तुटत आहेत. का? या वादविवादामुळे असं होत आहे. म्हणून वादविवाद करू नका. अहो आज भावा भावामध्ये वाद आहे, यामध्ये देखील नवल नाही. आज शेजारी शेजाऱ्यात वाद आहे, यामध्ये देखील नवल नाही. आज आई मुलामध्ये वाद आहे, यात देखील नवल नाही. परंतु ज्यांनी 7 फेऱ्या घातल्यात, 7 जन्माच्या गाठी बांधल्यात, त्या पती पत्नीमध्ये देखील वाद आहे. अहो कशाला उगा एकमेकांना दोष देतात, कशाला उगा एकमेकांच्या चाड्या चुगल्या करतात? काय भेटतं असं केल्याने? उगाच वादवाद करू नका. अहो पुरुष मंडळाने देखील आपल्या बायकांचं गुण धुणं काढू नका, तर त्यांना दसऱ्याचं धुणं धुवू लागा. प्रेम वाढतो यांनी एकमेकाला काम करू लागले. म्हणून एकमेकाला सहाय्य करा, याने आपुलकी वाढते, ना की वादवाद होतात. तर तुम्ही वादविवाद करू नका, भांडण तंटा करू नका. ओ तंटा तुमचा माझा याचा त्याचा कुणाचाही असो, कधीतरी कुठंतरी तो थांबायला हवा आणि माणसातला माणूस तडजोडीच्या रंगातही रंगायला हवा. म्हणून आपसात बसून तडजोड करा. झालेत ना वादविवाद, हो द्या, पण आपसात बसून तडजोड करा आणि ते कशा प्रकारे मिटवता येतील यासाठी झटा. रामदास स्वामी देखील एका ठिकाणी सांगतात, जनी वाद विवाद सोडवून द्यावा, जनी सुख संवाद सुखे करावा, जगी तोच शोक संताप हारी, तुटे वाद संवाद तो हितकारी.
म्हणून झालेत ना वादविवाद, मिटवा. का? तुमच्या हिताचे होते. आणि काय नवरा बायकोमध्ये वाद येतो, काय क्षुल्लक कारणामुळे, काय सांगावं. आता वडील आहे, वकिली व्यवसाय असल्यामुळे दररोज घरी बघते. महिन्याच्या आत तर मला घटस्फोट पाहिजे, हे पाहिजे, बायकोला टायमाला चहा देईना, कपडे देईना, मीठच जास्त झालं, पुन्हा हिनी म्हणावं त्यो काही नीट सांभाळीना, काम करीना, एवढे वादविवाद आहेत, तेही छोट्या कारणामुळं. तर तुम्ही वादविवाद करू नका. अहो, जर आपली बायको नटली चांगली, आता नवरात्रीचे दिवस आहेत, चांगली काष्टा बिष्टा मस्त नथनी बिथनी आंबाडा बुचुडा सगळं घातलं, बांगड्या बिंगड्या नथ बीत एकदम भारी नटले, तर नवऱ्यानी पण म्हणावं ना, चांगली दिसती, असंच नसतं जा, भारी वाटत, छान दिसती. नाही, या देवांचं.